आई वडिलाविना घर म्हणजे देवाविना देवारा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण पाहणार आहोत की कुलदेवतेच्या दर्शनाला कधी जावे, नवीन टाक कधी घ्यावे, तुमच्या घरात जर जुनं टाक असेल तर त्याचं काय करायचं, टाक देवाला कधी भेटायला न्यायचं. आपल्या प्रत्येकाच्या देवघरात देवाचे टाक हे असतेच. कुलदेवी आणि कुलदेवता यांचे टाक असते, अन्नपूर्णा मातेचे टाक असते, काही जणांच्या घरात पितरांचे टाकही असते. तर ज्यावेळी देवी आणि देवता यांचे आपण टाक बनवतो ना, तर प्रत्येकाच्या घरात हे चांदीचे टाक असायलाच पाहिजे. तर काहीच्या जणांच्या मनात असा प्रश्न पडतो की आम्ही नोकरीसाठी बाहेरगावी राहतो, मग आम्ही चांदीचे टाक बनवू शकतो का? तर नाही, कारण तुमचे आईवडील जर गावी राहत असतील, त्यांच्याजवळ जर चांदीचे टाक असतील, ते त्या टाकाची पूजा करत असतील, तर तुम्हाला नवीन टाक हे बनवायची गरज नाही. कारण तुमचे आईवडील या जगात असतात, ते त्या कुलदेवी आणि कुलदेवताची पूजा करत असताल तर तुम्हाला नवीन टाक बनवायची काही गरज नाही. परंतु ज्यावेळेस तुमचे आईवडील नसतील, तुम्ही आणि तुमचे भाऊ जर वेगळे राहत असतील तर तुम्ही चांदीचे टाक हे बनवू शकता. काही जण नोकरीसाठी बाहेरगावी राहतो, दुसऱ्या राज्यात राहतो किंवा दुसऱ्या देशात राहत असतो, तर त्यांच्याकडे टाक असेल तर ते टाक म्हणजे डबल घ्यायची गरज नाही. कारण तुमचे आईवडिलानंतर सर्वात अगोदर देवघर हे मोठ्या व्यक्तीकडे जातं, म्हणजे मोठ्या भावाकडे जातं, त्यामुळं त्यांनी नवीन टाक घ्यायची गरज नाही. परंतु जर तुम्ही लहान भाऊ असेल छोटा, तर त्यांनी नवीन टाक हे बनवलं तरी काही हरकत नाही. आता नवीन टाक घ्यायचे असेल तर कधी घ्यावे? तुम्ही भाऊ भाऊ एकत्र असाल, तुमचं देव कुलदेव पण एकत्र असेल, तुमचा देवारा एकत्र असतो. पण जेव्हा आपण वेगळे होतो ना, घर वेगळं होतं, चूल वेगळी होती, तेव्हा आपल्या घरातील देवारा हा मोठ्या भावाच्या ताब्यात जातो व बाकीच्या भावाने आपल्याला नवीन देवारा हा बनवायचा असतो. कुलदेवी कुलदैवत ह्यांचं टाक हे घ्यायचं असतं. त्यासाठी कोणताही मुहूर्त बघायची गरज नाही. परंतु तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही कुलदेवतेचा वार म्हणजे शुक्रवार किंवा रविवार या दिवशी तुम्ही नवीन टाक हे घरी आणू शकता. नवीन टाक घरी आणायच्या अगोदर तुम्ही ते सोनाराला तयार करून ठेवायला सांगा आणि शुक्रवारी त्यांची स्थापना हे आपल्याला करायची असते, म्हणजे अगोदरच तुम्ही ते तयार करायला देऊ शकता. नवीन टाक कधी घ्यावे? जेव्हा तुमच्या जुना टाकाला बुरशी लागली असेल, चाई पडली असेल, तुमच्या घरात जर नवीन लग्न ठरलं असेल, अशा वेळी तुम्ही नवीन टाक हे बनवू शकता. आता जुन्या टाकाचं काय करायचं मग?
तर काही जण काय करतात, जुन्या टाकाचं विसर्जन करतात, परंतु आपल्याला तसं करायचं नाही. कारण याने काय होतं, आपल्याला दोष लागतो, आपल्या घराची परिस्थितीही वाईट होते, आपल्याला पितृदोष लागतो, कुलदेवी आणि कुलदेवतेचा कोप होतो. त्यामुळे आपल्याला जुनं टाक हे विसर्जित करायचं नाही. काय करायचं, नवीन टाक ज्यावेळेस आपण त्या कारागिराकडे बनवायला जातो ना, त्यावेळेस जुनं टाक त्यांना द्यायचं आणि नवीन टाक बनवायला किती पैसे त्याच्या लागतात तेवढे पैसे आपल्याला कारागिराला द्यायचे असतात. मात्र जुनं टाक हे विसर्जित आपल्याला करायचं नसतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता काय करायचं, आपण चांदीचे टाक बनवतो ना, ते मग घरी कधी घेऊन यायचं? तर घरी घेऊन येताना कारागिराकडून काय करायचं, आपल्याला त्या कारागिराला शिदा द्यायचा असतो. शिदा तुम्ही यथाशक्ती शिदा देऊ शकता. कुणी गूळ म्हणजे पाच पाच डाळी आपण देत असतो, गूळ देत असतो, साखर देत असतो. म्हणजे तुमच्याकडे कोणता शिदा देतात त्यानुसार तुम्ही शिदा देऊ शकता किंवा यथाशक्ती तुम्ही इथं दानही देऊ शकता. म्हणजे 101 रुपयासुद्धा तुम्ही देऊ शकता. कारण आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेच्या टाकाचं काम त्या कारागिराने केलेलं असतं, म्हणून आपल्याला इथं त्यांना दान द्यायचं असतं. तुम्ही म्हणाल आम्ही तर त्यांना अगोदरच टाकाचं पैसे दिलेले आहेत, मग आता पैसे द्यायची काय गरज? परंतु तसं नाही, तुम्ही यथाशक्ती त्यांना दक्षिणा इथं आपल्याला द्यायची असते. मग घरी आणताना काय करायचं, आपल्याला आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेला एका लाल कपड्यात आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आणल्यानंतर आपल्याला थोडा वेळ आपल्या बाहेरच उंबऱ्यात बसायचे, मग नंतर आतमध्ये जायचे आणि आत गेल्यानंतर आपल्याला त्या टाकावर पंचामृताना अभिषेक करायचा आहे. नंतर छान असे शुद्ध पाण्याने आपल्याला टाक हे स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि नवीन आसन आपल्या देवाऱ्यात टाकायचं आहे आणि त्या कुलदेवी आणि कुलदेवतेची आपल्याला विधिवत आपल्याला इथं पूजा करायची. पूजा केल्यानंतर काय करायचं, त्या दिवशी आपल्याला कुलदेवतेसाठी आपल्याला 5 किंवा 7 मुले बोलवायची आणि कुलदेवीसाठी आपल्याला 5 किंवा 7 ह्या मुली बोलवायच्या असतात आणि त्यांना बोलून आपल्याला भोजन द्यायचं असतं. जणू काय तुमच्या घरात कुलदेवी आणि कुलदेवतेचा साक्षात्कार झालेला आहे असं आपल्याला वाटलं पाहिजे आणि त्यांचा आपल्याला मानसन्मान करायचा आहे. त्यांना आपलं पंचपक्वानाचं जेवण हे द्यायचं असतं. असा प्रकारे आपल्याला त्यांचा मानपान देऊन आपल्याला आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेची स्थापना अशा प्रकारे करायची असते, हे तुमच्या लक्षात आलंच आहे. जर तुमच्या घरात पहिला विवाह होणार आहे आणि तुम्ही आता जर नवीन टाक बनवला असेल तर अशा वेळी काय करायचं, तुम्ही जे नवीन टाक बनवले ना ते परत आपल्याला उजळून आणायचे आणि त्याची आपल्याला पूजा करायची. परंतु इथं नवीन टाक घ्यायची काही गरज नाही. लग्न झाल्यानंतर नवीन जोडपं हे आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेच्या दर्शनासाठी जाताना त्यावेळी हे टाक आपल्याला देवाच्या भेटीसाठी न्यायचं असतं. तुम्ही सर्व टाक देवाच्या भेटीसाठी घेऊन जाऊ शकता, परंतु प्रथम काय करायचं, त्या टाकाला स्नान घालायचं, हळदी कुंकू लावायचं आणि लाल कपड्यात ठेवून मगच आपल्याला हे टाक कुलदेवी आणि कुलदेवतेच्या दर्शनाला घेऊन जायचं असतं, हे लक्षात ठेवा. परंतु जाताना आपल्याला मूर्ती घेऊन जायचं नाही, फक्त आपल्याला चांदीचं टाक हे घेऊन जायचं असतं, हे लक्षात ठेवा. आणि जाताना काय करायचं, आपल्याला चणा डाळ, गूळ ह्याचा शिदा न्यायचा असतो. तसेच तुम्हाला चणा डाळीचे तुम्ही लाडू नेलं तरी काही हरकत नाही, परंतु आपल्याला तिथं जे पुजारी बसतात ना त्यांना आपल्याला शिदा हा न्यायचा असतो. त्यामुळे तुम्ही चणा डाळ आणि गूळ नेलं तरी काही हरकत नाही, परंतु शिदा तुम्ही अवश्य घेऊन जा. जेव्हा तुम्ही कधी आदात मधात म्हणजे लग्न सोडून लग्न झाल्यानंतर काही कारणासाठी किंवा आपण असंच फिरायला जाण्यासाठी जातो त्यावेळेसुद्धा तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही तुमच्या देवाला घेऊनसुद्धा बरोबर जाऊ शकता. यावेळी पण सुद्धा तुम्ही तुमच्या चांदीचं टाक हे कुलदेवी आणि कुलदेवतेच्या दर्शनाला घेऊन हे जाऊ शकता. तर आता कुलदेवी आणि कुलदेवतेच्या दर्शनाला गेल्यानंतर तुम्हाला उगाच दुसऱ्याच्या घरी थांबायचं नाही, म्हणजे डायरेक्ट आपल्या घरी निघून यायचं आहे. तुम्ही म्हणाल कुलदेवी आणि कुलदेवतेच्या दर्शनाला चालले, मग आमचे नातेवाईक तिथंच आसपास राहतात, मग आम्ही त्यांचं दर्शन घेऊन येतो, त्यांच्या घरी राहतो, खातो पितो, मग नंतर येतो. तर असं करायचं नाही. कुणाच्या घरचंही आपण कुलदेवी आणि कुलदेवतेच्या दर्शनाला गेल्यावर फुकटचं खायचं नाही. त्यामुळं तुम्ही डायरेक्ट तुमच्या घरी यायचं आहे. तुम्हाला जर समजा कोल्हापूरला जायचं आहे तुम्हाला आणि प्रवास हा खूप लांब असतो, तर तुम्ही हॉटेलवर जेवू शकता, त्यांना पैसे देऊन आपण हे जेवण करू शकतो. परंतु नातेवाईकाच्या घरी आपल्याला यावेळेस जायचं नाही, कारण दर्शनाला गेल्यानंतर आपल्याला कुणाच्याही घरी थांबायचं नाही, डायरेक्ट आपल्या घरी हे यायचं असतं. नंतर घरी आल्यानंतर काय करायचं, थोडं आपल्याला दरवाजापाशी आपल्या थांबायचं आहे. नंतर आपण दुसऱ्या दिवशी कुलदेवी आणि कुलदेवतेच्या स्नान करून आपल्याला त्यांची विधिवत ही पूजा करायची असते. आणि तळी पण नंतर दर्शनाहून आल्यानंतर आपल्याला तळी हे भरायची असतात. तळी कशी भरायची हे तुम्ही यूट्यूबला जाऊन बघू शकता, सर्वात सोपे तळी हे नंतर आपल्याला भरायचे असतात. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की नवीन टाक कधी बनवायचं, जुन्या टाकाचं काय करायचं, कुलदेवी आणि कुलदेवतेच्या दर्शनाला जाताना टाक घेऊन जावे का, ह्या प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.